मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेला आहे त्या महिलांच्या खात्यात जुलै व ऑगस्ट अशा दोन महिन्याचे तीन हजार रुपये राज्यातील पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांच्या खात्यात जमा करण्यासाठी दुसरा राज्यस्तरीय वितरण सोहळा एकतीस ऑगस्टला नागपूर येथून होणार आहे. याआधी पुण्यात महिला राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पार पडला होता. त्यावेळी जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पात्र ठरलेल्या एक कोटी आठ लाख लाभार्थ्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा करण्यात आले होते, अशी माहिती राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तरी पण मित्रांनो, काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास आतापासूनच सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, इथे पहा, एका लाभार्थी महिलांच्या खात्यात अठ्ठावीस तारखेला तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. याचाच अर्थ ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेले आहे त्यांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन माहिती आपल्यासमोर या व्हिडिओद्वारे सांगण्यात आलेली आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.